घरकुल योजनेतील मंजूर लाभार्थ्यांना मोफत वाळू उपलब्ध करून देण्यासाठी संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील कोठे बुद्रुक ग्रामपंचायतमार्फत मोफत वाळू वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे घरकुल बांधकामांची गती वाढून अनेक कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. घरकुल योजनेअंतर्गत 122 लाभार्थ्यांची यादी तयार करून त्यांना मोफत वाळूचे वाटप करण्यात येत आहे. संबंधित कुटुंबांना शासन नियमानुसार आवश्यक तेवढी वाळू विनामूल्य देण्यात येणार असून या प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी सरपंच आशिष वाकळे, उपसरपंच किरण वाकळे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, तलाठी विशेष लक्ष देत आहेत. नुकत्याच आरोग्य केंद्राच्या पार पडलेल्या उद्घाटन कार्यक्रमात संगमनेर मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ यांच्या हस्ते लाभार्थ्यांना वाळू वाटप स्लिप देण्यात आल्या होत्या. त्यानुसार ट्रॅक्टरद्वारे वाळू घरपोच करण्याचीही व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे वाळू अभावी घरकुल बांधकाम रखडण्याचा प्रश्न सुटणार आहे. याविषयी सरपंच आशिष वाकळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिवसांपासून जो काही प्रलंबित राहिलेला प्रश्न घरकुलांसंदर्भातला होता की जी काही समस्या वाळू संदर्भात बऱ्याच एक 6-7 महिन्यांपासून जी काही आपल्याला भेडसावत होती आणि खरोखर सांगायला अतिशय आनंद होत आहे की या 2 दिवसामध्ये जी काही घरकुल योजना आपण चालू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारचा जो काही निर्णय झाला की मोफत वाळू वाटप आणि हा जो काही विषय आहे आपण कालपासून बघत आहात की अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा लाभार्थी जे काय घरकुलांचे त्यांच्याकडून देखील त्या ठिकाणी आपल्याला भेटत आहे आणि म्हणून प्रत्येकाचं सहकार्य हे वाळू मिळवण्यासाठी खरं तर या ग्रामपंचायत असेल की जे काही प्रशासन असेल या सर्वांना खऱ्या अर्थाने भेटत आहे. आणि म्हणून जो काही विषय वाळूचा काल देखील दिवसभर चालला होता, आज देखील चालणार आहे आणि या ठिकाणी आपल्या सर्व लाभार्थ्यांना देखील शब्द देतो की जोपर्यंत 122च्या 122 घरकुलांना वाळू भेटत नाही तोपर्यंत मात्र आपण त्या ठिकाणी हा वाळू पुरवठा बंद करणार नाही. आणि म्हणून माझी देखील प्रत्येक लाभार्थ्यांना विनंती आहे की आपण वाळूच्या बाबतीत निश्चिंत राहायचं आहे. आपण सुद्धा ग्रामपंचायत असेल, सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, त्याचप्रमाणे तलाठी, ग्रामसेवक आणि खरं तर जे काही तहसील कार्यालय असेल संगमनेर यांचा देखील त्या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला त्या ठिकाणी पाठिंबा आहे की जो काही विषय आपला बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग होता की घरकुलांबाबतीत वाळू मात्र त्या ठिकाणी भेटत नव्हती. खरं तर 2-3 ग्रामसभा अशा झाल्या की त्या ग्रामसभेला लाभार्थ्यांचा प्रश्न जो काही होता की आम्हाला घरकुल बांधायचंय पण वाळूचा त्या ठिकाणी प्रश्न आहे आणि म्हणून काल खऱ्या अर्थाने मी खरं तर तहसीलदार साहेब असतील, तलाठी मॅडम असतील, ग्रामसेवक सगळ्यांचे अभिनंदन करील की कालपासून ही वाळू आपल्याला त्यांनी उचलण्यासाठी परवानगी दिली. आणि म्हणून प्रत्येक लाभार्थ्याला विनंती आहे की आपण सुद्धा वाळूच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा न करता आपले जे काही प्रत्येक घरकुलामागं 5 ब्रास वाळू जी काही शासनाने आपल्याला दिलेली आहे याचं सुद्धा आपण लवकरात लवकर आपली जी काही वाळू आहे आपण ताब्यात घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा विनंती आहे की वाळू भेटल्यानंतर ज्यांचं घरकुल त्या ठिकाणी मंजूर आहे अशा सर्व लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी घरकुल 100% बांधण्याचं काम मात्र त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्व लाभार्थ्यांना ही विनंती करतो की आपण येत्या 2 दिवसामध्ये सुद्धा, आज देखील उद्या परवा या 2 दिवसामध्ये आपले जे काही 122 घरकुल आहेत या सर्वांची वाळू आपण या ठिकाणी वाटप करणार आहोत. आणि म्हणून अगदी लवकरात लवकर आपण ही वाळू आपली त्या ठिकाणी ताब्यात घ्यायची आहे आणि प्रशासनाला सहकार्य त्या ठिकाणी करायचं आहे.
घरकुल लाभार्थी अभिजित भालके यांनी या उपक्रमाचे स्वागत करत प्रशासनाचे व सरपंच आशिष वाकळे, उपसरपंच किरण वाकळे यांसह ग्रामपंचायत सदस्य यांचे विशेष आभार मानले आहे. घर बांधताना वाळूचा खर्च मोठा होत असतो, त्यामुळे मोफत वाळू वाटपाचा निर्णय अत्यंत दिलासादायक आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या हक्काचा निवारा आता मिळणार आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
मी घरकुल लाभार्थी अभिजित सुरेश भालके. आज आमच्या ग्रामपंचायतीने जो कालपासून जो उपक्रम राबवला मोफत वाळू वाटप, या मोफत वाळू वाटपाच्या अंतर्गत प्रत्येक लाभार्थ्याला 5 वास वाळू ही मिळणार आहे. जो आमचा प्रश्न होता वाळू संदर्भित, जे घरकुल योजना जे आमची वैयक्तिकरित्या जे काम थांबलं होतं घराचं, ते आता ह्या योजनेमार्फत कुठेतरी मार्गी लागणार आहे. हे मार्गी लागत असता आता आम्हाला आमच्या हक्काचा निवारा भेटणार आहे. जो हक्काचा निवारा भेटत आहे यामध्ये तलाठी मॅडम असतील, ग्रामसेवक असेल किंवा आमची कोठे बुद्रुकची ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच गावातील विविध मान्यवर यांच्या मार्फत हा उपक्रम यशस्वीरित्या इथं पार पाडत आहे आणि प्रत्येक लाभार्थ्याला वाळू इथं मिळत आहे. सरपंचाच्या वतीने मी ग्रामपंचायत कोठे बुद्रुकचे तसेच आमच्या तलाठी मॅडम, ग्रामसेवक या सर्वांचे आभार मानत आहे.
दरम्यान घरकुल योजना 100% पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचे यावेळी ग्रामपंचायत प्रशासन व पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.